मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जर या अतिवृष्टी झालेल्या मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसाठी निधी गोळा केला असेल त्या उद्देशाने म्हणतोय मी तर तो शेतकऱ्यांना खर्च झाला पाहिजे आता कुठल्या तरी तांत्रिक मुद्द्यावर मुख्यमंत्री सहायता निधीतनं निधी निदि देता येत नाही असं म्हणणं संयुक्तिक ठरणार नाही मुख्यमंत्री सहायता निधीतनं मुख्यमंत्र्यांचा सर्वाधिकार आहे द्यायचं झालं तर ते कृषी विभागाला वर्ग करू शकतात किंवा जे शाळा नुकसान झालेलं आहे या अतिवृष्टीमधल्या त्या मराठवाड्यातल्या शाळांना निधी देऊ शकतात निधी खर्च करायचं झालं तर मानसिकता असेल तर तो खर्च करता येतो परंतु ती मानसिकता सरकारची नाही हे अजून स्पष्ट होत आहे त्यांनी असंही म्हटलंय सहाय्यता निधी म्हणजे इलेक्शन फंड नाही आहे हे त्यांनी सरकारनं लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्याचा विनियोग ताबडतोब करावा अजून पॅकेज पोचलेलं नाही शेतकऱ्यांना मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची अशी अवस्था त्या ठिकाणी झालेल्या घोषणा झाल्या जशी अतिवृष्टी झाली तशी घोषणाची अतिवृष्टी झाली परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या हातात काय पडलं का तर काही पडलेलं नाही आणि म्हणून मला वाटतं याच्यावर त्वरित निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा असतात काल काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये आसन व्यवस्थेवर पाहायला मिळालं विशेष करून भास्कर जाधव यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली काँग्रेसच्या दोन ज्येष्ठ आमदारांना आसन व्यवस्थेमध्ये पुढे बसण्याची संधी मिळत होती प्रत्यक्षांनी ती संधी आ, ठाकरे मला वाटते हा फार मोठा विषय नाहीये विधिमंडळाचं सचिवालय या संदर्भातलं नियोजन करतात सिनियरिटी बघून त्याची आसन रचना केली जाते किंवा पक्षाला आसन आरक्षित केलं जातं त्यामुळे हा आमच्यासाठी महत्त्वाचा विषय नाही आमच्यासाठी राज्यातले ज्वलंत प्रश्न राज्यातली बेरोजगारी हा आमच्यासाठी महत्वाचा प्रश्न आहे नाही शंभर टक्के आमचं म्हणणं तेच आहे आज आम्ही दोनशे साठ मध्ये त्याच्यावरच त्या ठिकाणी बोलणार आहोत पुरवण्या मागण्या प्रचंड प्रमाणात केलेल्या आहेत त्याच्यावर आम्ही बोलणार आहोत एका बाजूला पुरवण्या मागण्या होत आहेत दुसऱ्या बाजूला एक एक डिपार्टमेंट खर्च एकोणीस वीस टक्क्याच्यावर पोहोचलेले नाहीत आणि म्हणून शासनाचा जो फोकस आहे किंवा एक अजेंडा म्हणतो तो अजेंडा शंभर टक्के चुकलेला हे एकूण त्यांच्या सगळ्या वर्तनावरून दिसून नाही मला वाटते मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात बोलणं राहील सरकार म्हणून ते काय भूमिका घेत आहेत विरोधक म्हणून आम्ही तर कारवाई करा ही भूमिका घेतोय परंतु सरकार म्हणून ते काय भूमिका घेतात हे मुख्यमंत्री मोदयांनी जाहीर करावं महाविकास आघाडी अजिबात तसा तो काही आमच्यात मिसअंडरस्टँडिंग नाही आहे ह्या फक्त बातम्या आलेल्या आहेत मी पेरलेल्या म्हणणार नाही कारण की आमच्याकडे क्लॅरिटी आहे आणि त्या क्लॅरिटीनच जी काय निर्णय आहे तो निर्णय आमचा झालेला मी म्हण काल देखील म्हणलं की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या राज्याचा मंगल कलश आणला लोकशाही ठेवायची असेल टिकवायचे असेल तर संविधानिक जी पदं आहेत ती भरायला काय हरकत आहे असं मला वाटत नाही म्हणजे तांत्रिक मुद्दा कुठलाही यामध्ये नाही दहा टक्क्याची आठ नाही असं लेखी पत्र भास्करराव जाधवांना शा विधिमंडळानं दिलेलं आहे त्यामुळे मला वाटते की शासनानं एवढी धास्ती का घ्यावी असं आम्हाला कळत नाही शेवटी आज आम्ही पद नसलं तरी आम्ही जे शासनाचं चुकतो बोलतो ते बोलतोयच ते बोलायला काय आम्ही थांबत नाही त्यामुळे मला वाटते की ह्या ज्या संविधानिक गोष्टी आहेत त्या शासनानं केल्या तर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे स्टेटसमन म्हणून स्वतःची इमेज या ठिकाणी निर्माण करतायत त्या त्या इमेजला थोडाफार आधार लागेल असं मला वाटतं नाही आमदार आलेले आहेत परंतु काही आमदारांच्या मतदारसंघात नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका असल्यामुळं त्यांनी परवानगी घेऊन त्यामध्ये थोडे थांबलेले आहेत परंतु जवळजवळ ऐंशी टक्के उपस्थिती महाविकास आघाडीच्या आमदारांची विरोधक कुठेतरी कमी पडतोय जे मुद्दे आम्हाला सभागृहात मांडायचे हो ते ताकदीन आम्ही मांडायचा प्रयत्न करतोय पुण्याचा पाणी प्रश्न आम्ही मांडला अनेक विषय आहेत की जे मांडले एका अधिकाऱ्याच्या संदर्भातल्या तक्रारी जलसंधारण मधला भ्रष्टाचार तो आम्ही प्रामुख्यानं त्या ठिकाणी मांडला मला वाटतं असं नाही की विधिमंडळातला पायरीवरचं आंदोलन एक प्रथा आहे आणि त्याबरोबर आत भूमिका मांडणं हे महत्वाचं आणि ती भूमिका कायदेमंडळात मंडळात मांडण्याचं जबाबदारी आम्ही पार पडतो